380 पासून सुरुवात आहे.
लॉंग हे 850 750ची रेंज.
ते सगळ्या ह्या चिंच पेटेत आणि चांदी वर्क वरती आहे का? चांदी.
ओके.
फक्त बंद केलं तर नाईट लॅम्प, चालू केलं तर कापूर टाकून कापूर.
हा पुस्तकांचा स्टॉल आहे आणि इकडे भरपूर पुस्तके आहेत.
950.
950.
आलं लिंबूचं पाचक आहे, तुम्हाला अपचन, पित्त, गॅस, ॲसिडिटी वगैरे होतं त्यासाठी पण छान आहे.
अच्छा.
एक वाटी पाण्यामध्ये किंवा ताकामध्ये फक्त एक चमचा घालायचा.
आलू मसाला पापड़ है, बाजरे का पापड़ है, चीज़ पापड़ है, पोटैटो का पापड़ है.
150 पासून सुरुवात आहेत आपल्याकडे.
150 पासून ना. नमस्कार मित्रांनो, सुवर्णा रेसिपी जंक्शनच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी शिवम तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करतो. आज मी आहे ठाणेमध्ये. आज मी घंटाळी मैदानमध्ये आलेलो आहे. इकडे स्मितहास्य आयोजित भव्य ग्राहक पेठ हे प्रदर्शन भरलेलं आहे. तिकडेच आतमध्ये आपण चाललेलो आहोत. आतमध्ये कोणते कोणते स्टॉल आहेत ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटतील. हे प्रदर्शन सकाळी 10:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत असणार आहे. चला तर मग आपण आतमध्ये जाऊयात आणि कोणते कोणते स्टॉल आहेत ते आपण पाहूयात.
मित्रांनो, या प्रदर्शनात येण्यासाठी तुम्हाला ठाणे वेस्टला यायचं आहे. ठाणे वेस्टला घंटाळी मैदानमध्ये हे भव्य ग्राहक पेठ प्रदर्शन भरलेलं आहे. समोरच IDBI bank आहे. चला तर मग आपण आतमध्ये जाऊयात आणि कोणते कोणते स्टॉल आहेत ते पाहूयात.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आहे ना? ओके. 650 प्राईज असणार ना?
लहान मुलांचे प्राइसेस वेगळे.
अच्छा, लहानांचे वेगळे आहेत का? त्यांचे किती असणार?
हे बघा, 380 पासून सुरुवात आहे. 380, 450, 550, जशी साईज घ्याल तसं आहे.
ओके, साईजनुसार आहे. जशी लहान मुलांचे साईज असेल तसं. आणि भरपूर कलेक्शन घेऊन आलात ना तुम्ही इकडे? ओके.
क्वालिटी खूप छान आहे, 100%
कॉटन आहे ना? Okay, thank you. हे किती वाले आहेत?
ते 650 दोन आहेत आणि तो 850चा आहे.
येल्लोवाला 750.
येलो 750. जो डेनिमचा होता तो लॉंग हे 850 750ची रेंज.
आणि असे लॉंग घेतले तर? अच्छा,
आणि पीस आहे ते 1000ची रेंज.
वन पीस 1000चा. आणि हे काय आहे?
स्कर्ट्स आहेत.
स्कॉट्स. हे कसे?
700.
700 ना? Okay okay.
बांगड्यांची व्हेरायटी जास्त आहे.
ओके.
सगळ्या बांगड्या क्वालिटी पण छान आहे. ह्या बांगड्यांमध्ये ठाण्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की माझ्याकडे बांगडी असते.
अच्छा, बेंटेक्स ना हे?
हां, नाही, मायक्रोमध्ये आहे.
अच्छा, कशा आहेत त्या बँगल्स?
या 400.
400.
या मेटलवरती ग्रीन आणि ग्रीन मरून अशा बांगड्या आहेत.
हां.
परत या बांगड्यांमध्ये असं खूप व्हेरायटी आहे माझ्याकडे. हे बघा, ही पूर्ण डायमंड बांगडी आहे. आणि
म्हणजे भरपूर कलेक्शन आहे बेंगल्समध्ये.
हा कलेक्शन खूप आहे. हे बघा, इथे सगळे लावलेले आहेत.
म्हणजे असे हां हां हां, साडीजवरती वगैरे कुठलं पण फंक्शनमध्ये.
मोत्यांमध्ये आहेत. हां, साडी. हां, शिंदेशाही तोडा वगैरे आहे.
छान आहे.
आपण प्रत्येक बांगडी बघा, प्रत्येकातले एक एक शॅम्पल लावले.
प्रत्येकाचे रेट्स वेगळे वेगळे असणार.
सगळ्यांचे रेट्स वेगवेगळे. हे सगळे कानातले आहेत.
ओके.
सगळं कानातल्यांचं कलेक्शन आहे ना?
कलेक्शन आहे आणि सगळे शॅम्पल पीस लावले.
ओके, मस्त आहे.
हे सगळे डायमंडमध्ये आहेत. हे सगळे 120वाले आहेत.
अच्छा. हे 120 वाले ना?
हां, हे ऑक्साईडमध्ये आहेत. हे जर्मन सिल्वरमध्ये आहे. हे जर्मन सिल्वर, हे डायमंड, हे कडा आहे.
ओके, जर्मन सिल्वर. हां हां. हे कसे आहेत?
150, 150, 150, 250 असे आहेत.
150. ओके.
हे सगळे नेकलेस आहेत आणि हे सगळे 1 ग्रॅममध्ये आहेत.
नेकलेस आहेत. अच्छा, 1 ग्रॅममध्ये.
हे कोल्हापुरी साज आहे.
ओके.
हा एक कोल्हापुरी साज. हे सगळे म्हणजे साडीवरती हे सगळे नेकलेस आहेत. हे सगळे मंगळसूत्र आहेत. इथे सगळ्या ह्या चिंच पेट्या आहेत आणि हे चांदी वर्कवरती आहेत. चांदी वर्क.
ओके, मस्त आहे.
हे सगळे आणि हा 1 ग्रॅममध्ये आहे, 3000चं सगळे कलेक्शन नेकलेस सगळ्यांच्या प्राईस वेगळ्या.
हां. सगळ्याच्या किमती वेगवेगळ्या आहेत. तुमच्याकडे कलेक्शन भरपूर आहे.
आणि हे पण असं क्रिस्टल वगैरे माळा आहे आणि छान छान कलेक्शन आहे माझ्याकडे.
ओके. हां हां हां. त्या कशा आहेत?
हे 1250 आहे.
ओके.
हे दुर्वाहार आहे.
दुर्वाहार.
हां,
ओके, मस्त आहे.
ठुशी प्रकार, हा जे ठुशी माझ्याकडे आहेत सगळ्या प्रकारच्या आहेत, पण इथे अगदी सिंपल ठुशी आहे.
हम्म. ओके.
मोत्यांमध्ये आहेत. हे पण चांदी प्लेटिंगवरती आहे.
हां हां हां.
हे मीनावर्कमध्ये पेंडंट आहे. किंवा बाहेर कुठे पिकनिकला जातात तेव्हा अगदी मॉडर्न मंगळसूत्र आहे.
एकदम मॉडर्न. ओके.
हे सगळे
अच्छा.
बुगडी आहे.
हम्म. मस्त. इकडे पण सेट्स आहेत ना वेगळे वेगळे?
हो, सगळे सेट.
अच्छा, कोणाला काय ऑर्डर करायचं असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर पण सांगून ठेवा.
कॉन्टॅक्ट नंबर इथे आहे
अच्छा, काय आहे? 877.
8779724540.
Okay, thank you so much.
हां.
बटाटा पापड कसे? 80 रुपयाला पाव किलो आहेत.
80 रुपयाला पाव.
आणि लसूण चटणी ही कसं पाकिट आहे?
ते 50 रुपयाला आहे, 100 ग्रॅमचं पॅकेट.
ओके. आणि ही कोणती चटणी आहे?
हा काळ्या काळ्या तिळाचं तिळकुट आहे.
तिळकुट. ओके, मस्त. आणि भाजणीची पिठं वगैरे पण ठेवली आहेत तुम्ही?
हो, आणि हे सगळे घरगुती आहेत, घरी बनवलेले.
ओके, घरगुती पीठ आहेत. हे कसं आहे पीठ?
ते थालीपीठ आहे 70 रुपीज.
70 रुपीज. ओके, भाजणीचं थालीपीठ. आणि मसाले वगैरे पण ठेवले आहेत का? मालवणी मसाला?
मसाला वगैरे हां, हे सगळे घरगुती मसाले, हळद सगळे घरगुती.
अच्छा, मालवणी मसाला कसा आहे?
180.
180 रुपये किलो.
200 ग्रॅम.
अच्छा अच्छा. ओ, खाजा पण आहेत का आपले गावचे? हे कसे आहेत?
ते पण 80 रुपयाला आहे, 200 ग्रॅमचं पॅकेट.
लाडूस. ओके. कोकम आगळ आहे का की कोकम सरबत आहे?
कोकम सरबत पण आहे, आगळ पण आहे.
कसं आहे ते सरबत?
ते सरबत 110, 120 असं वेगवेगळ्या रेंजचे आहे.
अच्छा. ठीक आहे. लोणची पण आहेत. ओके. पाव किलोचं आहे का ते? कसं आहे लोणच्याची डब्बी?
ते 200 ग्रॅमचं.
ओके.
वगैरे आहे.
हे ग्रीन टी डीप करायचं आहे ना?
हो.
हे कितीला म्हणालात?
150.
150 रुपये. ओके. आणि एक नाईट लॅम्प.
नाईट लॅम्प आहे 300 रुपये विथ कापूर आणि हे बघा, हे फक्त बंद केलं तर नाईट लॅम्प, चालू केलं तर कापूर टाकून कापूर.
अच्छा अच्छा अच्छा. हो, ते कसं आहे?
300 रुपये.
300 रुपयाला. ओके. आणि हे असं काही साबूनचं स्प्रे वगैरे ठेवू शकतो ना आपण?
ते 200 रुपये. हां, शॉप हँडवॉश.
हँडवॉशसाठी मस्त आहे.
लंच बॉक्स आहे 600 रुपये विथ स्टील.
अच्छा, तो कसा 600 रुपयाचा.
600 रुपये विथ स्टील विथ चम्मच.
ओके, मस्त आहे. हे काय आणि
व्हॅक्यूम.
व्हॅक्यूम.
ते लावून काळी मिरी लावायची, प्रेस करायची, असं बटन केलं प्रेस खाली पडतं.
हां हां हां. ते कसं आहे?
ते 350 रुपये.
350. हे काय?
वॉशिंग मशीन क्लीन करण्याच्या गोळ्या आहेत. एक टाकलं की वॉशिंग मशीन क्लीन होऊन जाते.
अच्छा, वॉशिंग मशीन क्लीन करायच्या गोळ्या. मस्त आहे.
100ला 4.
100ला 4 ना? ओके.
हे मॅट आहे, चपाती पोळी थाळीपीठ बनवू शकतो. थोडं पाव केलं चपाती व्यवस्थित होते.
अच्छा, ते कसं?
हे 200 रुपये.
अच्छा अच्छा, thank you दादा. कोलकाता की बेस्ट साडीज आहे ना सर?
हां.
ओके. 1400 से स्टार्टिंग.
मित्रांनो, ह्या प्रदर्शनामध्ये भरपूर स्टॉल आहेत. त्याचबरोबर ह्या प्रदर्शनामध्ये हा पुस्तकांचा एक स्टॉल आहे आणि ते असंख्य पुस्तके आहेत. तुम्ही इकडे बघू शकताय. तुम्हाला मी थोडीफार पुस्तके यातली दाखवतो.
ये कैसे है भैया, ये जो लगाया वो?
750.
750. और ऐसे में लूँगे तो 700, 950.
950.
नमस्कार दादा. सांग.
आमच्याकडे नॅचरल सरबत आहे, तसेच चिंचगुराई चटणी, पाणीपुरी, भेलपुरी, समोसे, बटाटे वडे कशाला लावून गाव आलं लिंबूचं पाचक आहे.
ओके.
तुम्हाला अपचन, पित्त, गॅस, ॲसिडिटी वगैरे होतं त्यासाठी पण छान आहे. हे एक वाटी पाण्यामध्ये किंवा ताकामध्ये फक्त एक चमचा घालायचा आणि 5 ते 7 वर्ष टिकतं.
अच्छा. हां.
ओके.
तसंच केशरवेलची अर्क आहे, हे तुम्ही गरम थंड दुधामध्ये खीर, बासुंदी, चक्का, श्रीखंड घरामध्ये जे गोड बनवतो त्यात घालायला छान आहे.
ओके.
तसंच सोलकडीचं रेडीमिक्स आहे. या पूर्ण पॅकेटमध्ये फक्त अर्धा लिटर पाणी घालायचं, सोलकडी तयार.
हां, ते कसं आहे?
झटपट बनवण्यासाठी छान आहे. बाकी सर्व घातलेलं आहे, कोकम ज्यूस, नारळ ज्यूस सर्व घातलेलं आहे.
मस्तच. ते कसं 85?
हा, हे 85ला येतं.
ओके.
तसेच नारळाचा पुडिंग आहे.
ओके, ते कसं आहे?
अर्धा लिटर म्हशीच्या दुधामध्ये पूर्ण पॅकेट घालायचं, एक उकळी येऊन द्यायचं आणि सेट करायचं बस. हे 80 रुपयाला येतं, वर्षभर टिकतं.
मस्त मस्त मस्त.
तसेच शुगर फ्री ज्युसेस आहेत, आवळा आलं, आंबे आलं आहे, जलजिरा आहे, यामध्ये 5 पट पाणी यामध्ये. तसंच कैरीचं पन्हा आहे, आवळा आलं लिंबू आहे, कोकमचं नॅचरल आहे जिरायुक्तमध्ये, ओल्या हल्दीचं आहे, आवळा गुलकंद आहे, हा झालं.
ओके. 5 पट पाणी घातलं की डायरेक्ट तयार. ओके, मस्त.
खरबूज रेडीमिक्स आहे.
ते कसं आहे?
हे 80 रुपयाला येतं. अर्धा लिटर म्हशीच्या दुधामध्ये पूर्ण पॅकेट घालायचं, 150 ग्राम गूळ घालायचं, एक उकळी येऊन द्यायचं आणि सेट करायचं.
अच्छा.
0.75 किलो खरबूज तयार होतं पूर्ण पॅकेटमध्ये.
मस्त एकदम.
पेरू आहे, आवळा गुलकंद आहे, ॲसिडिटी पित्त आधी.
हां हां.
बाकी इकडे लोणचे आहेत, लिंबाचं लोणचं आहे, चिंचउदराची चटणी, कैरीचं खानदेशी प्रकारचं आहे, ते सोलकढी.
छान, मस्त. त्याच्यातलं काय ऑर्डर करायचं असेल तर तुझा कॉन्टॅक्ट नंबर पण सांग.
हां, 9822687687.
मित्रांनो, मी नेक्स्ट स्टॉलवरती आलेलो आहे. तुम्ही इकडे बघू शकता, हा कुर्त्यांचा स्टॉल आहे. इकडे वेगवेगळ्या रंगांमध्ये आपल्याला कुर्ते पाहायला मिळत आहेत. तुम्ही इकडे बघू शकता, सुंदर असं कलेक्शन आपल्याला स्टॉलवरती पाहायला मिळत आहे.
तळून ठेवलेत ना, टेस्ट करून घेतील असं. मस्त. कोणते कोणते जरा सांग ना.
मिक्स दाल पापड़ है, स्वीट कॉर्न का आलू मसाला पापड़ है, बाजरे का पापड़ है, चीज़ पापड़ है, पोटैटो का पापड़ है, गार्लिक पापड़ है, नाचनी का फिंगर्स है, चना मेथी पापड़ है, पोटैटो ट्विस्ट है, नाचनी का पापड़ है, पोहा चकली है, खिचिया पापड़ है, साबूदाने का पापड़ है, आलू साबूदाने का सड़ी है।
ओके. ओके. पाकिट कैसा रहेगा बोले आप?
200, 250, 300, 150, 100।
अच्छा, जैसे लेंगे वैसे. Okay okay, thank you. 1000 रुपीजला 3 piece अशामध्ये असणार ना? ओके. कलर आणि डिझाईन अवेलेबल आहेत ना तुमच्याकडे?
आणि तो ब्ल्यूवाला 1050, काश्मीरी वर्कमध्ये.
350पासून 850पर्यंत. बाकी तुमच्याकडून कोणाला गाऊन ऑर्डर करायचे असतील तर तुमचा नंबर पण सांगा.
हो, ऑनलाईन करू शकता. मी कार्ड देईल तुम्हाला. हे बघा कार्ड.
इकडे नंबर आहे ना, Ambika collections, 8108177375.
ठीक आहे.
यूट्यूबला पहिलं स्वागत करतो.
ओके.
ज्याने घेतलं माझं मुलाखत त्याचेही पहिलं स्वागत करतो.
ओके.
हे औषधं ही भीमाशंकर जंगलातली औषधं आहेत आणि ही वनस्पती दुर्मिळ आणि वनस्पती ह्या फक्त भीमाशंकर जंगलातच मिळतात.
ओके. अच्छा.
या वनस्पती आम्ही काढतो आणि त्याचा प्रोसेस करून लोकांपर्यंत पोचवतो.
ओके.
आजपर्यंत लाखो लोक बरे झालेले आहेत. महत्त्वाचं बेडकीचा पाला डायबिटीसवर अत्यंत गुणकारी आहे. आमरकर मणक्याचा गॅप, गुडघ्याचा गॅप, संधिवात त्याच्यावर गुणकारी आहे.
अच्छा अच्छा.
असा हा मूळव्याध, हे पाईलची बिमारी पूर्णपणे दूर होते, गॅरंटेड गॅरंटेड.
मूळव्याधीवर गॅरंटेड उपाय आहे ना?
हे नलकंद, ॲसिडिटी किती असू द्या, पोटामध्ये गचगच होत असेल ते क्लिअर होणार.
अच्छा.
जंगली अद्रक, वजन चरबी पोट कमी होतं, कोलेस्ट्रॉल वगैरे कमी होतं.
जंगली अद्रक.
चरबी.
ओके. ते कसं आहे काका? आहे पाकिट घेतलं.
हे 450 रुपये किंमत आहे.
अच्छा.
चेहऱ्याचे वांग वगैरे काले डाग डब्बे निघून जातात.
हां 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 हां.
फेस पॅक आहे.
ते कसं आहे?
ह्या 300 रुपये. पोटाला लावायचं आहे, एकदम फरक पडतो, चांगला.
फरक पडतो ना. ह्याच्यातून काय ऑर्डर करायचं असेल तर तुमचा नंबर पण सांगून ठेवा.
हो, 9930176724, 9320815734.
Okay okay. चालेल काका, thank you.
Okay, याच्यावर संपर्क साधा आणि कोणाची ऑर्डर असेल त्यांनी सांगा.
चला. 500 and 600 ना, जैसे लेंगे वैसे. कलर वैरायटी अवेलेबल है ना आपके पास?
हां सर.
ओके. स्टॉलवरती कुठलीही साडी घेतली तर 500 रुपये आहे. अशा वेगवेगळ्या साड्या आहेत ना तुमच्याकडे? कोणती पण घेतली तरी 500 रुपये.
नमस्कार, माझं नाव शोभा मयेकर आहे.
हां. हां.
आपल्याकडे कॉटनमध्ये, नायलॉनमध्ये, वारली प्रिंटमध्ये अशा भरपूर बॅग्स आहेत.
अच्छा.
आपल्याकडे शर्ट पॅन्ट कव्हर पण आहे.
Okay.
Normally shirt pant cover दिसत नाही, पण आपल्याकडे बघा हे शर्ट कव्हर आहे.
हां.
त्याच्यामध्ये एकूण 12 ते 15 शर्ट आरामात राहतात दिसण्याचे.
12-15 शर्ट याच्यामध्ये राहू शकतील.
आणि इथे एक छोटा खिसा दिलाय, जेणेकरून आपले रुमाल किंवा आपले टाय वगैरे राहू शकतो.
हां. अच्छा. ही कशी आहे बॅग?
हे 300 रुपयाचं आहे.
300 रुपये.
आणि वॉशेबल आहे, धुवू शकतो.
अच्छा. आणि ह्या लावल्या आहेत त्या, हे खूपच सुंदर आहेत. त्या कशा आहेत?
हे 150 पासून सुरुवात आहेत आपल्याकडे बॅगांची.
150 पासून ना? अच्छा.
150, 200, 300.
डिझाईन पण एकदम युनिकच आहे सगळ्यामध्ये.
हे खण किंवा इरकल म्हणतात, त्याच्यावर सरस्वती डिझाईन काढली आहे.
हां. अच्छा.
त्याच्यामध्ये छोटी साईज पण आहे आणि मोठी साईज पण. हेवी सीझन आहे तर त्याच्यामध्ये पण वापरू शकतो.
रेनी सीझनसाठी एकदम बेस्ट ना? हे कशी आहे?
मटेरियल बघा, 125 एकदम.
मटेरियल पण एकदम मस्त आहे. आणि एकदम छोट्यामध्ये घेतलं असं कोणाला गिफ्ट वगैरे द्यायला तर 50 रुपयापासून पण आहे ना?
50 रुपयापासून सुरुवात आहे.
असं काय सोसायटीचं वगैरे कार्यक्रम असेल तर मस्त आहे.
अगदी अगदी. हळदी कुंकू असतात, वाण असं
काकी तुमच्याकडून कोणाला काय ऑर्डर करायचं असेल तर तुमचा नंबर एकदा सांगा ना.
माझं नाव शोभा मयेकर आहे. नंबर आहे 992038140.
चालेल. काकींना नक्की या नंबरवर कॉन्टॅक्ट करून कोणत्या बॅग्स हव्या असतील तर घेऊ शकता, है ना?
कधी हवं असेल तरी
Thank you so much काकी. चला.
योक लावलेला आहे ते 950चे आहे.
हां. हुक लावले ते 950चं आहे.
योक आणि लेस लावलेला आहे ते 950चे आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हे सगळे शॉर्ट टॉप्स आहे.
हां.
सिम्पल आहे ते 650चे आहे. ज्याच्यामध्ये योक आणि लेस लावलेला आहे ते 700चे आहे.
700चं आहे.
येस. आणि पाठीमागे आहे ते सगळा ए लाईनमध्ये आहे, ए लाईन प्रिन्सेस कटमध्ये, ते 1200.
अच्छा. अच्छा. ते कसं आहे? 1200चं आहे. तूप कसं असणार आहे गीर गाईचं?
हां, हे 1400 रुपये अर्धा किलो.
फर्स्टवाला 1400 रुपये अर्धा किलो. ओके. आणि हे natural honey
Natural honey start from 180 रुपयापासून सुरुवात आहे, 180 रुपीज.
180पासून. ओके. हे 350मध्ये आहेत. आणि हे गाऊनमध्ये हे कसं आहेत?
हे 900ला आहे.
कितीला?
900.
900ला. अशा पॅन्ट्स पण आहेत का?
हो, पॅन्ट्स पण आहेत.
ती कशी आहे?
ती पण खाली ते सेम प्राईस, 350ला एक, 1000ला दोन.
400 रुपीज.
हां, हलकासं राहतो ना जॅकेट.
अच्छा. आणि ही वाली 700.
असं मसाजर आहे, पायाला मसाज करायचं आहे, म्हणजे पाय दुखतात ना, मुंग्या येतात.
हो. 450.
हो.
ते असं काय कुटायचं असेल तर ते आहे ना?
हां, औषधं बोला,
कांदा लसूण मिरची.
मस्त आहे एकदम छोटूसा. आणि ताई, तुमच्याकडून ऑर्डर करायचं असेल ना कोणाला काय, तर मला नंबर सांगा ना एकदा.
ऑनलाईन फ्री होम डिलिव्हरी आहे.
अच्छा.
500च्या वरती कुठलीही वस्तू घेतली तर.
आणि हा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना? हां.
हे कानातले आहेत का?
सोबत इयरिंग्स पण आहेत ना?
हां, 3500.
3500 ना? ओके.
वेगवेगळे मंगळसूत्र 500 पासून स्टार्ट आहे.
डिझाईन वेगवेगळ्या अवेलेबल आहे तुमच्याकडे?
डिझाईन सगळे वेगळे आहेत.
अच्छा, असे बोलले आप 200 रुपीज़ का पाव किलो फणस का चिप्स. हे कसे दादा हे गोलवाले? 500 रुपये.
हातापासून बनलेल्या चटई आहेत आपल्याकडे. दोन्ही बाजूने वापरता येते, मागून आणि पुढून.
अच्छा.
फोल्डिंग केल्याच्या नंतर असे एकदम छोटी फोल्ड होते.
फोल्डेबल आहे ना? फोल्डेबल आहे, वॉशेबल आहे.
वॉशेबल आहे, पाण्याने धुता येतात. वेगवेगळ्या साईजमध्ये मिळणार, 3x6, 4x6, 5x6.
समजा ह्या साईजमध्ये घेतली तर काय किंमत असणार याची?
हे 1800 रुपयाला येते.
1800 रुपयाला येते.
हे आपलं तामिळनाडूवरून येतात.
तामिळनाडूचं प्रोडक्ट आहे.
पॉंडिचेरी.
पॉंडिचेरी साध्या.
हे लहानवाले 600 रुपयाला येते. आणि अशी छोटी फोल्डिंग होते, म्हणजे प्रवासात वगैरे कुठे आपण घेऊन जात आहे.
प्रवासात पण कॅरी करू शकतो.
हे वॉशेबल आहे, धुता येणार तुम्हाला.
हे कसे?
ही 600 रुपयाला.
600 रुपये. काका, कोणाला परचेस करायचं असेल तर तुमचा नंबर पण सांगा.
हां, 869 10 830 39.
हां हां Okay, thank you so much. ही 500 पासूनची आहे ना? अच्छा, मस्त आहे कॉटनमध्ये. हो. आणि असं भरपूर कलेक्शनमध्ये तुमच्याकडे अवेलेबल आहेत ना साडीज? पैठणीमध्ये पण आहे.
पैठणी नाही, पण हे सगळे साऊथचे कांचीपुरम सिल्क आहे,
साऊथचं. अच्छा, कांचीपुरम
कतान सिल्क आहे, मदुराई कॉटन आहे, सॉफ्ट सिल्क आहे, कलमकारी आहे.
कस्टमाइज करतो. आमची अशी हॅम्पर्स पण असतात, ते बघा तिकडे हॅम्पर ठेवलं आहे. अशी कस्टमाइज हॅम्पर्स आहेत आमचे.
प्लाझो है,
Pants, palazzo, short kurti, long kurti,
सब हैंडवर्क है लखनऊ.
ओके, आपके पास सब वैरायटी में है और साइजेस वगैरह सब अवेलेबल है ना? Colour, size, variety. Okay, ये 650 बोले ना आप?
625.
625. ओके.
710 की पैंट है, 695 की पैंट्स है.
अच्छा.
प्लाझो है.
प्लाझो है ना? मस्त मस्त.
800 रुपये में सेट है.
800 में ऐसा सेट आएगा ना? मस्त मस्त, thank you so much. कोणती पण नट 200 रुपीज. असे वेगवेगळे डिझाईन आहेत ना तुमच्याकडे?
ट्रेडिशनल पण आहेत.
अच्छा, इयरिंग्स पण तुमच्याकडे वेगवेगळे आहेत ना? प्राइजेस पण वेगवेगळे असणार. एका टाईपमध्ये घेतलं तर कितीला आहे?
हे 500चे
मध्ये आहेत ना कलर आणि तुमच्याकडे सायझेस अवेलेबल आहेत ना?
38 पासून 46 पर्यंत.
अच्छा. आणि इकडे असं पण तुमच्याकडे कलेक्शन भरपूर आहे, शॉर्ट कुर्ती आणि लॉंग कुर्ती. हा 350 ना? बाकीच्यांच्या प्राइजेस वेगवेगळे आहेत का? सेम आहेत? अच्छा.
खूपच सुंदर. आणि अशा इयरिंग्स पण आहेत ना? इयरिंग्स कसे आहे स्टार्टिंग? 100 रुपीज स्टार्टिंग. आणि हेअर बँड वगैरे घेतले तर 100 रुपीज.
I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हीसुद्धा या प्रदर्शनाला नक्कीच भेट द्या. हे प्रदर्शन ठाण्यात घंटाळी मैदानमध्ये 7 ते 17 जूनपर्यंत सुरू आहे. मंडळी, आपल्या चॅनलवर मी असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यांनी काय होईल, जर आम्ही कोणता नवीन व्हिडिओ टाकला तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. चला तर मग भेटूयात अशाच एका मस्त व्हिडिओबरोबर. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. Take care.